पाहिजे. फार सुंदर आहे, अलौकिक आहे. मी हा विषय काय सांगतो माहिती आहे का? मला तुम्हाला या कलियुगातलं अलौकिक एक साधन प्रतिपादन करायचं की जी जी वेळ अयोग्य आपल्या जीवनामध्ये येणारी आहे, जो माणसाचा अंतकाळ महाभयंकर असतो माईबाप, तो अंतकाळ त्या ठिकाणी सहन करण्याची माणसामध्ये त्या क्षणी कोणतीही त्या ठिकाणी सहनशीलता नसते. म्हातारं झालं की त्या ठिकाणी माणसाला कोणी बोलल्याला सहन होत नाही. ती पचनक्रिया जी असते आपल्याकडे नसते माईबाप. कोणती सहनशीलता नसते. कोणी सहज एखादं लहान लेकरूही बोललं की म्हातारे माणसाला सहन होत नाही मायबाप. ते दुःख अनावर होत आहे, माणसाच्या अनावर होतं. अरे कोणी सहज बोललं ना तर म्हातारीच्या डोळ्यातून टचकन अश्रुधारा वाहतात रे. ते म्हातारपण फार अवघड आहे, फार अवघड आहे. एखादी कोणीतरी चांगलं भाग्यवान नशीबवान त्या ठिकाणी अलौकिक भाग्य असेल त्या म्हातारीचं की आज लेकरही त्या ठिकाणी दररोज सेवा करतात, सुना सेवा करतात, समाज मानतोय, घरचे मानतात. मरेपर्यंत त्या म्हातारीच्या त्या चेहऱ्यावर टवटवीतपणा राहतो, आनंदीपणा राहतो, समाधान राहतं. एक भाग्यवान कोणीतरी अशी व्यक्ती असते माईबाप की मरेपर्यंत सगळे कुटुंब त्या म्हातारीचं सेवा करत आहे. असे काहीतरी बोटर मोजणे इतकी माणसं असतात भाग्यवान मायबाप. पण प्रत्येकाला म्हातारपणाचं दुःख नकोय असं वाटतंय. आजी तुम्हाला वाटतं म्हातारपणी दुःख असावं? वाटतं? कोणाला वाटत नाही मायबाप. कोणालाही वाटतं की त्या ठिकाणी सुनाने माझी सेवा करावी, लेकाने माझी सेवा करावी. अरे म्हातारं झाल्यानंतर ही लेकरं त्या ठिकाणी म्हातारपणाची काठी असतात ना. कोणाच्या जीवावर जगावं त्या म्हातारपणाने, म्हाताराने. वृद्धपण आल्यानंतर त्या ठिकाणी लेकाशिवाय कोणता सहारा नसतो रे मायबाप, कोणता सहारा नसतो, लक्षात ठेवा. कोणाच्या त्या सहाऱ्यावर जगायचं त्या म्हातारी डाडी म्हाताऱ्यानं. मुलाला जन्म दिल्यानंतर माईबाप त्यांच्यामध्ये एकच अपेक्षा असते की निदान आपल्याला म्हातारपण आल्यानंतर म्हातारपणाची आपला मुलगा, आपली सून काठी तरी होईल, तो आधार होईल, या अपेक्षानं त्या ठिकाणी ही आई वडील आपल्या लेकरांना मोठे करतात रे, मोठे करतात. पण तरीही नशिबानं अत्यंत दुःख भोगण्याची ती वेळ त्या म्हाताऱ्यावर येते, आई वडिलांवर येते माईबाप. म्हणून इथे सर्व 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 जोपर्यंत आपलं शरीर चालतंय ना तोपर्यंत हा समाज सुद्धा आपल्याला मान सन्मान देतोय. जोपर्यंत शरीर चालतंय तोपर्यंत आपला संसार, आपली मुलं, आपले सुना आपल्याला मान सन्मान देतात. अरे समाजाचं जाऊ द्या रे मायबाप, जाऊ द्या, पण आई वडील काम करण्याचे थकले जर बाप एका बाजेवर बसला तर आपल्या स्वतःच्या जन्मदात्या मुलाला सुद्धा सहन होत नाही, नाही सहन होत. जोपर्यंत तुमच्या बँक बॅलन्स भरपूर आहे मायबाप तोपर्यंत त्या ठिकाणी आई वडील मुलं सुद्धा आपल्याला आई बाबा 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 पप्पा म्हणतात.
पण हा अकाल मृत्यू, अंतकाळीचं जे दुःख आहे मायबाप, प्रत्येकाला वाटत असेल हे दुःख माझ्या नशिबी येऊ नाहीये, तर त्याकरता भोलेनाथ भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाला सांगतात, श्री सूतजी महाराज शौनकांना सांगतात, नंदिकेश्वर भगवान सनकादिकाला सांगतात, हे सनकादिक, हे दुःख वाटत असेल आपल्या वाट्याला येऊ नये तर या कलियुगामध्ये एक महान पूजा सांगितली माझ्या भोलेनाथानं, महान, की ती पूजा केल्यानंतर माणसाला अकाल मृत्यू आहे, अकाल मृत्यू हा येत नाही. लक्षात ठेवा मायबाप. आणि ती पूजा सर्वजण करू शकतात, सगळे करू शकतात. अप्रतिम पूजा आहे, अलौकिक ही माझ्या भगवान भोलेनाथांची, महादेवांची पूजा आहे, माझ्या शंकराची पूजा आहे. त्याला पार्थिवलिंगाची पूजा असं म्हणतात. लिंगाचे तर तसं तर अनेक प्रकार आहेत. स्थापित लिंग आहे, स्वयंभू लिंग आहे, अचल लिंग आहे, आचल लिंग आहे, स्थावर लिंग आहे, जंगम लिंग आहे आणि बाणलिंग आहे. पण ही शिवलिंगाची पूजा कशी करावी, पार्थिवलिंगाची पूजा कशी करावी, जेणेकरून आम्हाला येणारा जो अपमृत्यू आहे, अकाल मृत्यू आहे, त्यापासून आम्हाला, त्या दुःखापासून बास वाचायचंय आम्हाला, ते दुःख नकोय आम्हाला. हे भोलेनाथ, काय करावं आम्ही? आज या कलियुगातल्या माणसाकरता, कलियुगातल्या जीवाकरता अलौकिक ही महापूजाचे हे विधी सांगितले मायबाप. आणि ही पूजा एवढी सोपी ना मायबाप, एवढी सोपी ना, एवढी सोपी ना, कुठं जायची गरज नाही. घर बसल्या आपण ही पूजा करू शकतो बरं का बाबा, घर बसल्या करू शकतो, कुठं जायची गरज नाही. ज्या ठिकाणी तुम्ही आहात ना, फक्त पार्थिवलिंगाची पूजा करत असताना त्या पार्थिवलिंगेला अगदी अगदी छोटीशी माती आणायची माईबाप. आणि जे लिंग तयार आपल्याला करायचे पार्थिवलिंग, ती देवाळात जाऊन पूजा करायची नाही. आपण आपल्या देवघराच्या समोर बसून सुद्धा ती जर पूजा केली तरी चालते, लक्षात ठेवा. पण त्याकरता माती आणायची आपल्याला. जर आपल्या गावामध्ये तळ असेल तर त्या तळ्यातल्या पाण्याची माती लागत असते, शुद्ध माती. त्यानंतर आपल्या जर शेतामध्ये विहीर असेल तर विहिरीतल्या आतली जी माती आहे ती माती आपल्याला लागणार आहे. जर कदाचित ही माती आपण आणू शकत नाहीये तर मायबाप, ज्या ठिकाणी बिल्व वृक्ष आहे, बेलाचं झाड आहे, त्या बेलाच्या झाडाच्या मुळाची जी माती असते, मुळाशी जी माती असते, पाणी टाकणे आणि तिथली माती घेऊन येणे मायबाप, तीही माती चालते. कदाचित एवढी जर माती आपल्याला आणता नाही आली तर आपण बेलाच्या मुळाशी असणारी ती सुद्धा माती आणू शकतो मायबाप. आणि ती माती आणल्यानंतर तिला बास अगदी शुद्ध करून घेणे, पवित्र करून घेणे, गोमूत्र टाकणे आणि टाकल्यानंतर मायबाप छोटीशी आपल्या एका बोटा इतकी, ह्या तीन कांड्या, त्या बोटा इतकी सुंदर अशी त्या ठिकाणी पिंड तयार करायची आहे. त्याला पार्थिवलिंग असं म्हणतात.
आणि ते पिंड तयार केल्यानंतर, पिंड तयार करत असताना मायबाप माती कशी आणावी, माती काढत असताना भगवान भोलेनाथाचं कोणतं असं नामस्मरण करावं, घरी आल्यानंतर पिंड तयार करत असताना भोलेनाथाचं कोणतं नामस्मरण करावं, पिंड तयार झाल्यानंतर कोणतं नामस्मरण करावं, कोणतं नाव घ्यावं, याचे सुद्धा विधी सांगितली, याचं सुद्धा शास्त्र सांगितलं मायबाप. ऐका महिला मंडळ, लक्षात ठेवा. ज्यावेळेस आपण माती आणतो ना, माती आणत असताना, माती घेत असताना फक्त ओम हराय नमः म्हणायचं. ओम हरय नमः. ओम काय म्हणायचंय? ओम हरय नमः म्हणा. ओम, थोडा आवाज कमी ठेवा सर. ओम हरय नमः. बास माती काढत असताना ओम हरय नमः, ओम हरय नमः, ओम हरय नमः, ओम हरय नमः. माती काढत असताना मात्र भगवंताचं नामस्मरण आपल्या ओठामध्ये चालू असावं, लक्षात ठेवा. उगं जायचं, महाराजांनी सांगितलं भस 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 आपलं माती काढायची, पिंड करायची, हा हा हा, नाही नाही नाही. संपूर्ण विधी यथाविधी झाली पाहिजे, काही चुकता कामा नाही. जर त्या पार्थिवलिंगाचं फळ पूर्ण प्राप्त करायचं असेल तर आपल्या विधीकडे लक्ष ठेवा लागेल, लक्षात ठेवा. मग माती काढत असताना ओम हरय नमः म्हणायचं. जोपर्यंत ज्या वेळेस आपण ते लिंग बनवतो मायबाप, पाणी टाकणार, गोमूत्र टाकणार, दूध टाकणार, दही टाकणार, जे दही दूध तूप त्या ठिकाणी टाकत असताना, लिंग तयार करत असताना त्यावेळेस मंत्र म्हणायचा आहे, देवाचं नाव असं घ्यायचं, ओम महेश्वराय नमः, ओम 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 महेश्वराय नमः. हे लिंग बनवत असताना हा मंत्र म्हणायचा. हे देवाचं नाव, सहस्त्रनामापैकी हे नाव आहे. देवाच्या सहस्त्रनामापैकी हे नाव त्या ठिकाणी लिंग तयार करत असताना हे पवित्र नाम बाजूला काढले. ओम महेश्वराय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम महेश्वराय नमः म्हणत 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 त्या ठिकाणी मायबाप हे लिंग तयार करायचं आहे. खूप सुंदर लिंग तयार, हे पीठ सुद्धा छान झालं पाहिजे. मधलं जे लिंग असतं मायबाप तेही सुंदर झालं पाहिजे की देवाला आपण पाहत बसावं. लिंग तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला पाटावर ठेवायचं आहे, त्याची प्रतिष्ठापना करायची मायबाप. प्रतिष्ठापना करत्या वेळी त्या ठिकाणी भगवान शंकराला म्हणायचं ओम शंभवे नमः, ओम ओम. आता आपण लिंग तयार करतोय, पार्थिव लिंग तयार आपण करतोय. तर लिंग झाल्यानंतर प्रतिष्ठापना करत्या वेळेस काय म्हणायचंय? ओम शंभवे नमः, हे लक्षात ठेवा. त्यानंतर शिवाचं आवाहन करायचे, देवा हे भोलेनाथा, हे भगवान शंकरा, हे माझ्या महादेवा, मला तुझी पूजा करायची आहे, म्हणून मी तुला प्रार्थना करते, मी अज्ञानी आहे, मला तुझ्याबद्दल एवढं कळत नाहीये, पण मला माझी भोळी भक्ती, मला सेवा करायची. हे भगवंता, हे भोलेनाथा, तू या लिंगामध्ये स्थापन हो, प्रगट हो. म्हणून भोलेनाथांचं आव्हान करत त्यावेळेस भोलेनाथाला त्या ठिकाणी एकच म्हणायचं, ओम शूलपानये नमः, ओम ओम शूलपानये नमः म्हणा. हा, ओम शूलपानये नमः हा मंत्र म्हणायचा मायबाप. आणि त्या ठिकाणी भोलेनाथाचं आव्हान करायचं, लक्षात ठेवा. हा, आणि भोलेनाथाला स्नान करत्या वेळेस, पूजा करत्या वेळेस, ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करता भोलेनाथांच्या त्या ठिकाणी पाणी अर्पण करताल, जल अर्पण कराल मायबाप, त्यावेळेस भोलेनाथाला एकच म्हणायचं, ओम पिनाकने नमः. ओम पिना, जरा लक्षात ठेवा आणि माझ्या पाठीमाग म्हणा, ओम पिनाक धृषे नमः. ओम ओम पिनाक धृषे नमः. हा, ओम पिनाक धृषे नमः म्हणायचं आणि देवाला त्या ठिकाणी स्नान घालायचं, स्नान घालायचं. पूजा करता वेळेस आपलं मन हे अंतःकरण हे शुद्ध पाहिजे, श्रद्धा पाहिजे, भाव पाहिजे. पूजा करता वेळेस तुमचं मन सुद्धा प्रसन्न होत गेलं पाहिजे की खरंच मी माझ्या भोलेनाथ माझा येतोय, तो माझ्याकडे पाहतोय, मी त्याची सेवा करते, पूजा करते. हा अनुभव, हा आभास त्या ठिकाणी आपल्याला झाला पाहिजे. त्यानंतर पूजा करत असताना ओम शिवाय नमः काय म्हणायचंय? ओम शिवाय नमः. ही पूजा करत असताना ओम शिवाय नमः, पाणी घालत असताना ओम पिनाक धृषे नमः. आणि त्यानंतर भगवंताची पूर्ण पूजा झाल्यानंतर पूजामध्ये जर काही आपली चूक घडली असेल, मंत्र म्हणण्यामध्ये माझ्याकडून इकडे तिकडे देवा झालं असेल, हे भगवान मी अज्ञानी आहे, मी बालक आहे, जर काही चूक झाली असेल माझ्या तर ती क्षमा मागण्याकरता भोलेनाथाला एक मंत्र म्हणायचा, ओम पशुपते नमः. ओम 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 पशुपते नमः. आणि असं हे 4-5 वेळेस मंत्र म्हणायचं आणि भगवान भोलेनाथांची, महादेवांची क्षमा मागायची मायबाप. त्यानंतर पार्थिव लिंग असं आहे की आपल्या घरामध्ये ठेवता येत नाही. पार्थिव लिंगाची पूजा झाली की त्या ठिकाणी त्याला विसर्जन करावं लागतं, लक्षात ठेवा. पण विसर्जन करत्या वेळेस पार्थिव लिंगाचं जलधारा ही उत्तरेकडे असावं, आपलं तोंड भगवान शंकराकडे असावं आणि त्या ठिकाणी ओम महादेवाय नमः म्हणायचं. काय?
ओम महादेवाय नमः. बस हातामध्ये ते पार्थिवलिंग घ्यायचं आहे. जिथं पाणी वाहतंय, तळ असेल, गंगा असेल, त्या ठिकाणी जायचंय. भोलेनाथाला आपल्या तळ हातावर घ्यायचंय आणि भोलेनाथांचं मुख त्या ठिकाणी ती जलधारा उत्तरेकडे करायची आणि भोलेनाथाला पाण्यामध्ये अगदी मोठ्या श्रद्धेनं आल्हाद सोडून द्यायचंय. सोडून देते वेळेस मायबाप जोपर्यंत भगवान शंकर आपल्याला दिसतात ना तोपर्यंत भगवान शंकराला काहीतरी मागून घेतलं तरी चालतं. जोपर्यंत दिसतात तोपर्यंत, दिसेनासे झाले की मग आपलं मागणं बंद करायचं. ही पार्थिवलिंगाची पूजा अकाल मृत्यू निश्चित तो अकाल मृत्यू आपल्या आपल्या जीवनामध्ये तो प्राप्त होत नाही, हे सत्य शिव महापुराणामध्ये सांगितलं गेलं. हार हार, जरा जोरात म्हणा, हार हार. म्हणून लिंगाचे अनेक प्रकार त्या ठिकाणी इथे सांगितले गेले, अनेक प्रकार आहेत. हे पार्थिवलिंग आहे, पण त्या ठिकाणी काही लिंग स्थापित लिंग आहे. स्थापित लिंग म्हणजे जे माणसानं ते लिंग स्थापित केलेलं. आपण जसं गावामध्ये स्थापित लिंग करतोय ना आपण लिंगाची स्थापना करतो, महादेवाची स्थापना करतोय. पण जे लिंग माणसानं स्थापित केलेलं आहे, माणसाच्या द्वारा स्थापित केलेलं आहे, हा त्याला स्थापित लिंग असं म्हणतात. पण मायबाप, त्या स्थापित लिंगाचा सुद्धा प्रभाव आहे. मी कोणत्या कोणतं लिंग कोणी कोणी स्थापन केल्यानंतर काय काय प्रभाव आहे ते तुम्हाला सांगतोय. गावामध्ये जे लिंग माणसानं स्थापित केलंय त्या लिंगाचा सुद्धा प्रभाव आहेच आहे. कारण भोलेनाथानं असं सांगितलं, ज्या ठिकाणी माझं लिंग आहे मग त्याची पूजा असो किंवा नसो, ते अप्रतिष्ठ असलं तरी मी तिथं प्रतिष्ठित होतोय. एवढी त्या ठिकाणी प्रभाव भोलेनाथाने सांगितलाय. माझं कुठेही लिंग असो पण तिथे मी प्रगट आहेच आहे, आहेच आहे. असं कोणी मनात आणायचं नाही की हे भोलेनाथाचं मंदिर फार छोटं आहे, इथं लिंग आहे, इथं प्रभावाचा हा विषय करायचाच नाही. लिंग दिसलं की आपलं मस्तक तिथं झुकलं गेलं पाहिजे, एवढा प्रभाव त्या लिंगामध्ये आहे.
शिवरात्रीचं लिंग मग आम्हाला पाणी नसतं ना विसर्जन करायचं. आम्हाला पाणी नसतं ना, वाहतं पाणी नसतं.
नाही, ऐका ना आता पुढे प्रश्न सुटल्या जाईल तुमचा. मी स्थापित लिंग तुम्हाला सांगतोय, जेणेकरून त्या लिंगाची अवहेलना होता कामा नये. मायबाप, जे स्थापित माणसानं गावामध्ये ग्रामीण भागामध्ये स्थापित केलेले लिंग असतं, जे मंदिर असतं, शिवालय असतं मायबाप, त्या लिंगाचा सुद्धा प्रभाव तुम्हाला सांगतोय.
ज्या मंदिराच्या अवतीभोवती 100 हात ती जी भूमी असते ती पुण्यदायी सांगितली. 100 हात. आपला हात किती फुटाचा असतो? हा, 1.5 फुटाचा. तसे 100 हात जिथपर्यंत तुम्ही टाकतान तिथपर्यंत ती भूमी पुण्यभूमी असं म्हणले गेले, पुण्यभूमी. त्या भूमीमध्ये कधीही लघुशंका करू नये, मलविसर्जित करू नये. ती 100 हात जी जमीन आहे ती जमीन स्वच्छता राहिली पाहिजे. तिथे कोणी घरातला केर कचरा आणून टाकू नये. तिथे सतत स्वच्छता राहिली पाहिजे. 100 हात जमिनी सांगितली माईबाप. त्या जमिनीमध्ये कधीही कोणीही गावातल्या व्यक्तीनं स्वच्छता केली पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे की जेणेकरून आपल्याकडून ते पाप होता कामा नये. मंदिर उभारणं हे सोपं आहे, पण मंदिराची दक्षता काळजी घेणं हे फार अवघड आहे. मंदिर उभा करणं एवढं काय अवघड नाहीये मायबाप. गावगावानं मंदिर आहे, पण ज्या मंदिरामध्ये स्वच्छता आहे, निर्मळपणा आहे, त्या मंदिरामध्ये भगवंताचं प्रागट्य मायबाप, प्रसन्नता आहे. थोडा आवाज कमी झाला बघा आता. स्वच्छता ही महत्वाची आहे, पवित्रता ही मंदिरामध्ये महत्वाची आहे. आणि पवित्रता हे कोण ठेवणार आहे? आपणच ठेवायची, आपल्याला ठेवायची आहे. हे कोणतं लिंग सांगतोय मी तुम्हाला? स्थापित लिंग, मनुष्याद्वारे स्थापित केलेलं लिंग. त्यानंतर मायबाप, जे माणसाच्या द्वारे स्थापित केलेलं जे लिंग आहे त्या लिंगाची पूजा अशी आहे. त्या लिंगाची पूजा किंवा दर्शन घेत असताना, अभिषेक करत असताना माणसाचं तोंड हे उत्तरेकडे असलं पाहिजे. कुठे? इकडे उत्तर कोणकडे आहे? या बाजूला उत्तरेकडे त्या माणसाचं तोंड असावं. पण स्थापित केलेल्या लिंगाचं सांगतो मी पूजा तुम्हाला. त्या लिंगाला कोणत्याही दिशेला तोंड करून बसून बसायला जमत नाही. जर तुम्हाला दिशाभेद असेल, दिशा लक्षात आली नसेल मायबाप, तर तुम्ही ज्या ज्या लिंगाचं गंगेकडे जे गंगा वाहते त्या जलधारा वाहते, बस दिशा कोणतीही जर नाही लक्षात आले पूर्वे कुणकडे, कारण कधी कधी कोणत्या गावाला गेलं ना तर माणसाला तो भास होतो की इकडे पूर्व कुणकडे असेल, पश्चिम कुणकडे असेल, दक्षिण कुणकडे असेल, माणसाचा होतो भास. तर त्याकडे लक्ष द्यायचं नाही. मंदिरात गेल्यानंतर जिकडे भगवान शंकराची जलधारा वाहते त्या जलधारेकडे आपली दृष्टी टाकायची आहे. त्या जलधारेकडे तोंड करून बसणे आणि भगवान शंकराची ही पूजा करत राहणे असं सांगितलं. कोणत्या लिंगाची? स्थापित केलेल्या लिंगाची, जे मनुष्यानं स्थापित केलेलं आहे, जे गावकऱ्यानं स्थापित केलेलं लिंग आहे. आणि विशेष त्या ठिकाणी दुसरं असं सांगितलं मायबाप, जे ऋषीद्वारा स्थापित केलेले लिंग आहे ऋषीद्वारा जे ब्रह्मचारी आहेत, जे ऋषी आहेत, जंगलात तपश्चर्या करणारे हे महान अधिकारी संपन्न योगी, जपी तपी योगी हे जे आहेत मायबाप, यांच्याद्वारा जे स्थापित केलेले लिंग असतं, मात्र त्या लिंगाचा मनुष्याद्वारा स्थापित केलेल्या लिंगापेक्षा या लिंगाचा अनेक आणि अतिशय जास्त प्रभाव आहे. लक्षात ठेवा, जास्त प्रभाव आहे. त्या सुद्धा स्थापित केलेल्या लिंगापैकी लिंगामध्ये त्या मंदिरापासून चारही दिशेला 1-1 हजार हात ती पुण्यक्षेत्र समजले जातं. किती? 1-1 हजार हात. किती? 1-1 हजार हात त्या मंदिराच्या बाजूला, चारही बाजूला ते पुण्यक्षेत्र म्हटलं गेलं. आणि त्या पुण्यक्षेत्रामध्ये कोणी जर घाण टाकेल, लघुशंका करेल, मलविसर्जित करेल मायबाप, ते महान पाप सांगितले गेलंय. आपल्या गावामध्ये आहे का भगवान शंकराचं मंदिर? आहे का? आ? अच्छा, म्हणजे मी अजून दर्शनाला गेलो नाही बघा. अच्छा, मला एकदा घेऊन जा. मी पाहिलंच नाही ते, फक्त भगवान बाबांच्या मंदिरामध्ये गेलो मी. तुम्ही गेले होते का? नाही, मी पाहिलं नाही अजून. हर हर जोर से बोलिये, हर हर. अजून जोरात बोला, हर हर. स्थापित लिंग सांगतो मी तुम्हाला, स्थापित लिंग. पण जे मायबाप ऋषीद्वारा, हे अधिकारी संपन्न द्वारा त्या ठिकाणी स्थापित केले जे लिंग आहे, 1-1 हजार चारही बाजून ते पुण्यक्षेत्र म्हटलं गेलंय. तिथे कधीही न कळत चुकूनही त्या ठिकाणी मायबाप पाप होता कामा नाही. आणि त्यानंतर सांगितलंय, जे देवतानं स्थापित केलेलं लिंग आहे, देवतानं, ते सुद्धा ज्या ऋषीनं स्थापित केलेल्या लिंगाच्या चहू बाजूने 1-1 हजार जी पुण्यभूमी क्षेत्र राहते, तसं देवतानाही स्थापित केलेल्या लिंगाचं त्या ठिकाणी तीही 1-1 हजार ते पुण्यक्षेत्र म्हटलं गेले. 1-1 हजार हात पुण्यक्षेत्र म्हटलं गेलंय. मग कुठेही मंदिर असेल तर ही दक्षता, ही स्वच्छता, ही पवित्रता माणसाने राखली पाहिजे, मायबाप ठेवली पाहिजे. हे आपलं कर्तव्य, आद्य कर्तव्य आपलं. आणि त्यानंतर सांगितलं स्वयंभूलिंग. जे स्वयंभूलिंग आहे मायबाप, ते सुद्धा 1-1 हजार धनुष्य, म्हणजे अर्थात उदाहरणार्थ 4000 हात. जे स्वयंभूलिंग सांगितलंय की जे स्थापित केलेलं नाहीये, जे देवतांनाही स्थापित केले, स्वयंभू माझा भगवान त्या लिंगामध्ये प्रगट झालेला आहे, प्रगट झाला, त्याला स्वयंभूलिंग म्हणतात, की ते कोणाच्या द्वारा स्थापित केलेले नाहीये. त्या लिंगाचा अलौकिक आणि महान प्रभाव सांगितलाय मातोश्री, लक्षात ठेवा.
त्या लिंगाच्या अवतीभोवती त्या ठिकाणी असं सांगितलं 4000 हात ते पुण्यक्षेत्र भूमी आणि क्षेत्र मानलं गेलंय. 4000 हात, 4000 हात म्हणजे किती व्हायला सगळं? हा, 6000 का? 6000 फूट, बरोबर आहे ना? बा, गणिताला तुम्ही पक्केत, गणिताला मी जरा कच्चा आहे बरं का, लक्षात ठेवा, मला गणित येत नाही आहे. म्हणजे मायबाप 6000 फूट ते पुण्यक्षेत्र म्हटलं गेलं, 6000 फूट. आणि त्या 6000 फुटामध्ये येणारं जे नदी आहे, विहीर आहे, तलाव आहे, त्याला सुद्धा तीर्थ म्हटलं गेलंय. काय म्हटलं गेलं? तीर्थ. त्या त्या स्थापित लिंग नाहीये, स्थापित असेल, स्वयंभूलिंग असेल, पण या स्वयंभूलिंगामध्ये जे स्थापित केलेलं नाहीये, जे स्वयंभू प्रगट झाले लिंग आहे, फार अतिशय अलौकिक प्रभाव सांगितलाय. असं नाही की आपल्याला काशीलाच जावं लागेल, असं नाहीये. असं नाही की आपल्या 12 ज्योतिर्लिंगालाच जावं लागेल, असं नाहीये. पण जिथं भगवान शंकर स्वयंभू प्रगट झाला मायबाप, ते सुद्धा अलौकिक स्थान मानलं गेलंय. त्या सुद्धा स्थानामध्ये बाजूला 6000 फूट जे क्षेत्र आहे ते सुद्धा पुण्यदायी म्हटलं गेलं, पुण्यदायी. आणि त्या 6000 फुटामध्ये त्या क्षेत्रामध्ये जे विहीर येणार आहे, तलाव येणार आहे, नदी येणार आहे, ते महान क्षेत्र, महान तीर्थ म्हटलं गेलंय, महान तीर्थ म्हटलं गेलं मायबाप. जर त्या तीर्थामध्ये स्नानही घडलं तर भगवान शंकराचे पुण्य देते फळ आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, असं सांगितलंय. आणि आपल्या गेलेल्या व्यक्ती संबंधी मायबाप असंही सांगितलं, त्या क्षेत्रामध्ये जर आपण दशक्रिया विधी असेल, मासिक श्राद्ध असेल, सपंडीकरण असेल, त्यानंतर वार्षिक श्राद्ध जे आपण करतोय ना, ते श्राद्धही जर केलं तरी आपल्या पितरांना जे आपण त्या क्षेत्रामध्ये पिंड जर दिलं आपल्या पितरांना, गेलेल्या पितरांना, तर तात्काळ संपूर्ण पापातून मुक्त तो जीव होतो असं सांगितलंय, तात्काळ. आणि अंतः तो जीव शिवपदाला प्राप्त होतोय असंही सांगितलंय. हे फार सोपं आणि सुंदर साधन शिव महापुराणामध्ये सांगितलंय. कारण माणसाचा भ्रम असं झालं की नाही आम्हाला काशीला जावं लागेल, नाही आम्हाला इकडे जावं लागेल, असं नाहीये मायबाप. अरे गावातला जो महादेव आहे, जे स्थापित केलेलं लिंग आहे, त्या लिंगाच्या सुद्धा क्षेत्रामध्ये म्हणजे आपण काय सांगितलं आता, 1000 फूट, 1000 फूट म्हणजे ते किती झालं, 1000 हात म्हणजे किती फूट झालं?
1000 दीड दीड हा म्हणजे किती झालं? म्हणजे 1000 हात आणि एक हात आहे 1.5 फुटाचा, तर किती व्हायला? 1500, बरोबर ना? तर गावातलं जे लिंग आहे मायबाप, गावातलं ते मंदिर महादेवांचं, त्या महादेवाच्या मंदिराचं एक किती किती फूट म्हणले? 1500 म्हणजे 1500. 1500पर्यंत, 1500 फुटापर्यंत जर एखादी विहीर येत असेल, एखादी विहीर येत असेल तर त्या विहिरीवर सुद्धा मायबाप तुम्ही दशक्रिया विधी म्हणा, मासिक श्राद्ध म्हणा, सपिंडीकरण म्हणा, वार्षिक श्राद्ध म्हणा, हा हे आपण करू शकतो मायबाप. असंही सांगितलं. त्याचा प्रभाव की तात्काळ संपूर्ण पापातून तो गेलेला जीव मुक्त होतो आणि अंत शिवपद प्राप्ताला प्राप्त होतो, शिवपदाला प्राप्त होतो. हा शिव महापुराणातला हा एक पुरावा आहे मायबाप, हे श्लोक आहे. सर्व पाप विनिर्मुक्तः सद्यः शिवपदं लभेत. सर्व पाप विनिर्मुक्तः सद्यः शिवपदं लभेत. सद्यः शिवपदं लभेत. मायबाप एवढं सोपं साधन हे कोणाकरता सांगितलंय? या कलियुगातल्या जीवाकरता अत्यंत सोपं सोपं सांगितलंय. अरे कोणाची परिस्थिती सारखीच असेल असं नाही ना. आता तुम्ही इथे हे जे श्राद्ध करण्याकरता, ही विधी करण्याकरता कुठे जाताय? कुठे जाताय तुम्ही? नाशिकला जाताय. म्हणजे जे दहावा आपण करतोय, गंगेला दहावा करतोय, हे कुठे जाताय तुम्ही? अरे बापरे, पैठणला जाताय तुम्ही इथून? किती अंतर आहे तुम्हाला पैठणचं? काही लोणार आणि काही पैठण. म्हणजे ज्याची जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे करतात, बरोबर आहे? ज्यांचं आहे व्यवस्थित ते पैठणला जातात, हा 200 किलोमीटरवर. आणि काहीची परिस्थिती थोडी हलाखीची असेल ते लोणारला करत असेल. पण मायबाप एक सांगू का, काय शिवपुराण काय जबरदस्त आहे, काय अलौकिक पुण्य आहे, काय अलौकिक विचार आहे शिवपुराणांचे. प्रत्येकाची परिस्थिती ही सारखी नसेल म्हणून भोलेनाथानं असं सांगितलं की ज्या ज्या गावामध्ये, कारण असं गाव नाहीच आहे की त्या गावामध्ये भोलेनाथाची प्रतिष्ठा नाही आहे, बरोबर आहे? अरे असं गाव नाहीये, एखादं किंचित गाव असेल मायबाप तिथे भोलेनाथ नसतील.
पण असं प्रत्येक गावामध्ये भोलेनाथाची प्रतिष्ठा आहेच आहे, भोलेनाथांचं शिवालय आहेच आहे, मंदिर आहेच आहे. असं गाव नाही तिथे मंदिर नाहीये. म्हणून सर्वाकरता कलियुगातल्या प्रत्येक माणसाकरता सांगितलंय, तुम्ही कुठं जाऊ नका, जिथे माझं मंदिर आहे, शिवालय आहे, अरे सर्व साधन सर्व विधी तिथे केली तरी त्या ठिकाणी गेलेल्या जीवाला शिवपद प्राप्त होत आहे. काही आवश्यकता नाही, काही कुठं जायची आवश्यकता नाहीये. फक्त काय माहितीये का, आपण जे लांब लांब जातो ना क्षेत्रावरच, अरे आपलं गाव सुद्धा, अरे ज्या ठिकाणी भगवान शंकर आहे ते सुद्धा क्षेत्र आहे मायबाप. हा, अरे ज्या ठिकाणी भगवान भोलेनाथांचं शिवालय आहे ते सुद्धा क्षेत्र आहे. ते छोटं मंदिर असो किंवा मोठं मंदिर असो, भगवान शंकराचे मायबाप.